नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सातारा शहरातील करंजे येथील आंदेकर चौक आणि मंगळवार पेठेतील मांढरे आळी परिसरात झालेल्या वृषभ जाधव यांच्या खून प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणात अप्पा उर्फ दीपक मांढरे, नगरसेवक रवी ढोणे यांच्यासह एकूण 11 जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला असून 5 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. न्यायालयाने अटक आरोपींना 18 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये धनराज मांढरे, अर्जुन साळुंके, हैदर अली सय्यद, अतिक शेख आणि ओंकार कापसे यांचा समावेश आहे. या खून प्रकरणी वृषभ जाधव यांचे चुलत भाऊ श्रेयस जाधव यांनी तक्रार दिली आहे. 3 वर्षांपूर्वी झालेल्या गोळीबाराच्या जुन्या वादातून हा खून झाल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आलेला आहे. यापूर्वी धमकी देण्यात आल्याचाही उल्लेख या आहे आणि या घटनेमुळे आता सातारा शहरात खळबळ उडाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. सातारा प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.